36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यात धामणगाव गवते येथे दिनांक 21 ऑक्टोबर 2025ला एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्यानं तालुक्यात खळबळ उडाली आहे. पीडित मुलीचे आईवडील समुद्रपूर तालुक्याच्या ठिकाणावर बाजाराला गेलेले असताना आरोपीने संधी साधून पीडित अल्पवयीन मुलीला तिची लहान बहीण अंदाजे 4च्या सुमारास आशिष राष्ट्रपाल वाघमारे आणि आरोपी क्रमांक 2 कुणाल शंकरराव धुर्वे हे मोटरसायकलने पीडित फिर्यादीच्या मौजा धामणगाव गवते येथे राहत्या घराबाहेर आले. तर या आरोपींपैकी आशिष हा मोटरसायकलवरून खाली उतरून पीडित फिर्यादीच्या जवळ जाऊन मला तुझ्यासोबत काम आहे, आता आतमध्ये चल असं बोलल्यानं पीडित फिर्यादी ही त्याच्यासोबत घराच्या आत गेली असता आरोपीने घराच्या दरवाजाच्या आतून कडी लावली आणि पीडित फिर्यादी अल्पवयीन बालिका हिच्या हाताने तोंड दाबून तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. दरम्यान पीडित फिर्यादी हिने प्रतिकार केला असता आरोपीने पीडित फिर्यादी हिला सदरची घटना कोणाला सांगितल्यास तुला जीवाने ठार मारून टाकील अशी धमकी दिली. तोपर्यंत आरोपी क्रमांक 2 हा पीडित फिर्यादी बालिका हिच्या राहत्या घराबाहेर मोटरसायकल घेऊन उभा होता आणि लहान बहीण धनश्री हिला घरात येऊ दिले नाही. काही वेळाने आरोपी क्रमांक 1 हा पीडित फिर्यादीच्या घराबाहेर निघून बाहेर उभा असलेल्या आरोपी क्रमांक 2 याच्यासोबत मोटरसायकलवर बसून निघून गेला. अशा फिर्यादीने दिलेल्या तोंडी रिपोर्टवरून यातील नमूद आरोपी दोन्ही आरोपींविरुद्ध गिरड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर पुढील तपास पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक कुमोदिनी पथादे, पोस्को पथक हिंगणघाट यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास गिरड पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास गायकवाड, पोलीस नाईक अमर धोटे, गिरड पोलीस चौकशी करताय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.